nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
नवीन वर्षाची सुरुवात श्रींच्या दर्शनाने करण्यासाठी शेगाव संतनगरीत नववर्षाच्या पूर्वसंध्येलाच भाविक भक्तांची मोठी गर्दी झाली आहे. तर यामुळे श्रींच्या दर्शनासाठी वेळ लागत आहे. त्यामुळे भक्तांना श्रींचे दर्शन लवकर व्हावं, दर्शनासाठी सुविधा व्हावी म्हणून श्री संत गजानन महाराज संस्थानकडून आज एकतीस डिसेंबर रोजी मंदिर रात्रभर खुले ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. श्री संत गजानन महाराज हे महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. त्यामुळे संतनगरीत दररोज हजारोंच्या संख्येने भाविक भक्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून दर्शनासाठी येत असतात. दरवर्षी नवीन वर्षानिमित्त देखील भाविकांची लाखोंच्या संख्येने संतनगरीत गर्दी होत असते. राज्यासह देश विदेशातील भाविक देखील नवीन वर्षाची सुरुवात श्रींच्या दर्शनाने करतात. त्यामुळे नववर्षाच्या पूर्वसंध्येपासून संतनगरीत सतत दोन दिवस भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी असते. ही गर्दी लक्षात घेता भाविकांना दर्शनाची सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी एकतीस डिसेंबरला रात्रभर श्रींचे मंदिर खुले ठेवण्याचा निर्णय श्री संस्थानकडून घेण्यात आला. त्यामुळे येणाऱ्या भाविकांना दिलासा मिळाला आहे.
माझं नाव आहे योगिता बांगरे, मी नागपूरहून आहे. आम्ही पण इथे दरवर्षी येतो, वर्षातनं एकदा इथे आमचं ठरलेलंच आहे. कुठली म्हणजे कुठेच अशी सोय नाही इथल्यासारखी, शेगावसारखी सोय किंवा मॅनेजमेंट, साफसफाई व्यवस्था जी काही आहे ती इथल्यासारखी कुठेच नाही, आपल्या भारतामध्ये तरी नाहीच आहे. आणि
काय नवीन वर्षाचा संकल्प आहे महाराजांच्या चरणी?
आम्ही जसं दरवर्षी इथे येऊन दर्शन घेतो तसंच दरवर्षी आम्हाला इथे येण्याची संधी मिळावी, महाराजाच्या कृपेने सगळ्यांना आमच्यावर आशीर्वाद असावा, सगळ्यांवरच आशीर्वाद असावा. आणि खरंच इथली जी सोय आहे ती म्हणजे कुठेच नाही आहे. इथलं जे पूर्ण म्हणजे रूम्स किंवा स्वच्छता पूर्ण जी आहे सोय ती कुठे भारतात कुठेच नाही आहे.
नाव आदित्य प्रकाश पाटील. मी नेहमीप्रमाणे शेगाव येथे नवीन वर्षाला भेट देण्यासाठी गजानन महाराजांनाकडे येतो आणि इथली मंदिराची स्वच्छता, शिस्त ही खूप अप्रतिम आहे. सगळ्याच रूम वगैरे त्यांनी सगळं व्यवस्थित त्यांनी ठेवलेले आहे. मी खूप खूप प्रसन्न झालो आहे इथली शिस्त वगैरे आणि वातावरण पाहून. मी सगळ्या भाविकांना विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने मंदिरात यावे आणि भेट द्यावी आणि महारा गजानन महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. गजानन मा महाराजांना माझ्या शेतकऱ्यांचं भलं होऊ दे, माझ्या महाराष्ट्राचं भलं होऊ दे, माझ्या देशाचं भलं होऊ दे आणि माझ्या परिवाराचं पण भलं होऊ दे, हे मी गजानन महाराजांकडे साकडं मागितलं आहे.
Thank you.
हां.
योगेश सुमंतराव रिधोरकर, मी राहणार नागपूर जिल्ह्यातील काटोल तहसील इथला आहे. मी जवळजवळ पन्नास वर्ष झाले शेगावला येतो. अशी व्यवस्था, शेगावसारखी व्यवस्था भारतामध्ये कुठेच नाही आहे.
कारण इथची जे मॅनेजमेंट आहे ती अतिसुंदर आहे. राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, नाश्त्यापासून सर्व व्यवस्था आणि मंदिरातसुद्धा जी व्यवस्था आहे ती खूप सुंदर व्यवस्था आहे. मी बाकीचेही देवस्थानं बघितले, पण कुठे कुठे काही मॅनेजमेंट नाही बराबर, काही नाही, पण चांगली व्यवस्था या शेगावमध्ये आहे. आणि दरवर्षी आम्ही शेगावमध्ये प्रत्येक वर्षी येतो.
काय नवीन वर्षाचा संकल्प आहे महाराजांचा?
नवीन वर्षात संकल्प असाच आहे की बस महाराजांनी जनतेवर चांगला किंवा आम्ही एक शेतकरी आहे, शेतकरी म्हणून आमच्यावर सुद्धा चांगली कृपा असावी, बस एवढंच हे आहे. आणि दरवर्षी मला असाच लाभ भेटो महाराजाचं दर्शन करण्याचा, हीच माझी संकल्पना आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.